नमस्कार, मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठी अनालिसिस. चला तर मग सुरू करूया. मार्केट जे आहे काय झालं आहे, व्यवस्थित गॅप अप झालं आणि त्याचबरोबर 1000 पॉईंटचे मोमेंटम झाले. म्हटलं होतं महाराष्ट्र रिझल्ट्स डेफिनेटली अफेक्ट झालेले आहेत आणि त्यानुसार मार्केटने 1000 पॉईंटची मोठी मोमेंटम दिलेली आहे. ठीक आहे, BTST घेतला नसेल तर डेफिनेटली सुरुवातीला थोडाफार इथे हा ट्रेड वगैरे बघायला मिळाला नसेल तर डेफिनेटली या पुलबॅकमध्ये तरी एवढा तरी प्रॉफिट तुम्ही काढला असाल. ठीक आहे, थोडक्यात आता ट्रेड कसा आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे गॅप मोठा आहे. गॅप या जो आहे हा लगेच भरायचा विचार करू शकत नाही मार्केट. सो आपण काय करू शकतो, सेलिंगची लेवल आहे 24,100, म्हणजे जवळपास 24,100च्या खाली जेव्हा निफ्टी 50 टिकेल त्याच्या खाली तुम्ही पुट बाय करू शकता, फ्युचर सेल करू शकता. रेंज कोणती आहे, रेंज जवळपास आपली 2400ची ही आहे, लक्षात घ्या. मग त्याच्या खाली 24,000 आली लेवल ती म्हणजे ही, म्हणजे जवळपास काय एक व्यवस्थित गॅप भरण्यासाठी खाली येऊ शकतो, हे लक्षात असू द्या. परंतु मार्केट ओपनच या रेंजमध्ये राहिलं तर मग तुम्हाला एक साईडवेज रेंजमध्ये ट्रेड होताना बघायला मिळू शकतो. मग साईडवेज रेंजमध्ये ट्रेड कसं करायचं आहे, 5 मिनिटाच्या इव्हन त्याच्यासुद्धा खालच्या टाईम फ्रेमवरती जाऊन स्कॅल्पिंग ट्रेड परफेक्टली तुम्ही काढू शकता, हे लक्षात घ्या. मग तुम्ही सुपर ट्रेंड लावा त्याच्यानंतर किंवा एक आपला 25 मुव्हिंग ॲव्हरेज तो जरी लावलात तरी आरामात ट्रेड तुम्हाला बघायला मिळू शकतात, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो आता ट्रेड कशामध्ये जवळपास 24,150 ते 24,350 थोडंफार ह्याच रेंजमध्ये राहिलं तर डेफिनेटली आपल्याला थोडाफार एक वोलाटाईल रेंजमध्ये बघायला मिळू शकतो. बाईंग रेंज कोणती आहे, बाईंग लेवल आपण हातचा हायच पकडू शकतो, हायच्यावरती होल्ड करताच बाय करू शकतात. एक गोष्ट समजा एक लक्षात आली का बघा, जी रेंज आपण बघितली होती ह्याच्या आधीची, तिथे मार्केट ओव्हरऑल साईडवेजमध्ये होतं, ती रेंज म्हणजे ही लक्षात असू द्या. आता मार्केट जे आहे त्याच रेंजच्या जवळपास कुठे आहे बघा, त्या रेंजच्या आसपास आहे जवळपास तोडण्यामध्ये. जर ही रेंज इथे आधी मार्केट साईडवेज होतो, जर ही तुटली तर डेफिनेटली एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेने बघायला मिळू शकते, ॲज एक्सपेक्टेड चांगली रेंज आपल्याला बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आपण निफ्टीवरून जा थेट बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीने एक खरं सांगायचं असेल तर डेफिनेटली 1000 पॉईंटची मोमेंटम दिली आहे. निफ्टीने ऑलरेडी आपल्याला 300-350 पॉईंटची मुवमेंट दिली आहे, हे लक्षात असू द्या. बँक निफ्टीचा तुम्ही विचार केला तर लक्षात घ्या, गॅपअप झाला आणि त्याच्यानंतर जवळपास मार्केट आहे ते थेट वरच्या दिशेने गेलं. ठीक आहे, एक चांगली मुवमेंट तुम्हाला बघायला मिळेल. सुरुवातीला थोडीफार एक प्रॉफिट बुकिंग आली खालच्या दिशेने आणि त्याच्यानंतर पहिल्या पाच पक्षात घ्या, पहिली 5 मिनिटाची जर कॅन्डल दिसली ना बघितलं तर तुम्हाला समजेल याच्या पाठचं कारण काय होतं किंवा ट्रेड कसं झाला. हे बघा जवळपास कसं झालं पहिल्या 5 मिनिटातच बघा, मार्केट ओपन इथे झालं, ही आहे ती प्रॉफिट बुकिंग, त्याच्यानंतर एक चांगली सेकंड मोस्ट बुलिश. लक्षात घ्या, जेव्हा मार्केट गॅप ओपन होऊन एक व्यवस्थित टॉप बनवण्याचा किंवा एक चांगली bullish second most bullish candle बनवण्याचा प्रयत्न करतो, त्याच्या हाय त्या कॅन्डलचा हाय थोडं असेल थोडाफार सावधानीने ट्रेड घ्या, कारण गॅपअपच एवढं झालं आहे, मुवमेंटच तेवढी कंप्लीट झाली आहे. सो तुम्हाला काय अति अजून काय एवढी मोठी एक न्यूज नाही की जेणेकरून अजून तुम्हाला 500-600 पॉईंटची मुवमेंट आहे, जे झालं ते त्याच्यामध्येच संपलेलं आहे हे असं मानून आपल्याला तिथे सोडायचं असतं. किंवा ट्रेड जर घेतलं थोडंफार सावधपणे ट्रेड घ्यायचं असतं, कारण तिथून कुठच्याही क्षणी मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग येऊ शकते, कारण मार्केट गॅपअप झालं आहे आणि एकदम गॅपअप झाल्यामुळे प्रॉफिट झालेले आहेत लोकांना, तेव्हा ते प्रॉफिट जे आहेत किंवा आपलं जर काही लॉट्स जे आहेत किंवा प्रॉफिट जे आहेत हे बुक करण्याचा प्रयत्न करा. ओझं जे थोडंफार कमी करण्याचा प्रयत्न करू शकतात किंवा आपण म्हणू शकतो काय एक म्हणू शकतो रेवन एक ओव्हरबॉट झाल्या मार्केटचं थोडंफार ते खाली येऊ शकतं, हे लक्षात असू दे. ठीक आहे, आता ट्रेड कसा होईल, सर्वात महत्त्वाची म्हणजे लेवल्स कोणती पकडायची महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. ओपनिंग महत्त्वाची आहे. उद्या जर गॅप ओपन होत असेल, लक्षात घ्या 52,500ची लेवल वरतीच आहे, जर या रेंजच्यावरती कुठेतरी गॅप होत असेल, लक्षात घ्या लगेच बायला जाऊ नका, थोडाफार होल्ड करा, टिकते का बा, टिकलं तरच एंटर करा. एक 52,700 52,800 पर्यंत टार्गेट आरामात घेऊ बघायला मिळू शकतं. परंतु टिकलं खाली आलं तर डेफिनेटली पुट बाय करायचा प्रयत्न करा, त्याच कंडलच्या वरती SL टाका. मार्केट थोडंफार खाली येईल, कशासाठी प्रॉफिट बुकिंगमध्ये परत ह्या लेवल्स कुठेतरी टेस्ट होताना बघायला मिळू शकतात. 1000 पॉईंट एका दिवसातच झाले, सारखं सारखं होत नाही, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, खाली आलं तर सेल कुठे करायचं, सेलिंगची रेंज आपली आहे ती म्हणजे 51,950च्या खाली सेल करायची. ती रेंज म्हणजे आपली ही जी मधली लेवल आहे, हे लक्षात असू द्या. मार्केट जर ह्याच रेंजमध्ये ओपन झालं, इथून खाली येत असेल तर ह्याच 51,450च्या खाली सेल करा. 51,900 ते 51,800पर्यंत टार्गेट तुम्हाला बघायला मिळू शकतो, हे लक्षात घ्या. परंतु मेन सेलिंग आहे 51,800च्या खाली, तोपर्यंत हे छोटे मोठे ट्रेड्स तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा आणि 100-150 पॉईंटचा टार्गेट घ्या या रेंजमध्ये ट्रेड होत असेल तर लक्षात घ्या. परंतु हाय तोडून जात असेल तर डेफिनेटली ओपन जर ह्या रेंजमध्ये होत असेल, हाय तोडून जात असेल तर डेफिनेटली मार्केट 52,300च्या वरती डेफिनेटली बाय करू शकता. होल्ड करताच तुम्हाला 52,400 52,500पर्यंत टार्गेट बघायला मिळू शकते, पण इथे प्रॉफिट बुक करायचा एक विचार करा, कारण त्या लेवलच्या वरती जवळपास मार्केट थोडं जाताना कठीण आहे, कारण इथे रिजेक्शन मार्केट ह्या लेवलपर्यंत कुठेतरी एक ट्रेड होताना बघायला मिळू शकतो, लक्षात घ्या. सिम्पल अनालिसिस आहे, सरळ साधं सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केलेला. लाईक्स कमी आहेत, व्ह्यूज कमी आहेत, मार्केट चॅनल आपला खूप कमी चाललं आहे मार्केटमध्ये, लक्षात घ्या. सो सर्व मराठी माणसांपर्यंत पोचत नाही आहे, ते पोचवा. ठीक आहे, अजून काय असेल तर डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता. इथे तुमची मी रजा घेतोय, धन्यवाद.